नमस्कार, माझं नाव yogesh chile. मी नेहमी लोकांच्या समस्यांवरती व्हिडिओ बनवत असतो, तुम्हाला माहिती आहे. परंतु आज माझा मित्र अद्वैत कुलकर्णी याच्याबरोबर मी रत्नागिरीमध्ये आहे आणि सहज रस्त्यावरून फिरत असताना इथे एक टिळक आळी आली. मी त्याला विचारलं की या गल्लीला तुम्ही या रस्त्याला टिळक आळी का बोलता? तेव्हा त्याने मला सांगितलं इथून थोड्याच अंतरावरती लोकमान्य टिळक राहायचे. थोडं पुढे अजून गेलो तर नजर कैदेत असताना सावरकर जिथे राहायचे ते घर इथे होतं. आणि सहज बोलता बोलता त्याने मला सांगितलं की तुम्हाला साधारणतः 150 वर्ष जुनी प्रिंटिंग प्रेस बघायची आहे. तर माझा त्याच्यात उत्कंठा वाढली. मी म्हटलं मला आता बघायची आहे ती, म्हणून तो मला आता ती प्रिंटिंग प्रेस दाखवण्यासाठी घेऊन आलेला आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही ती प्रिंटिंग प्रेस आहे. तिचं नाव आहे Satyashodhak printing press. Satyashodhak printing press हिला इतिहास आहे. ज्यावेळी महात्मा ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक चळवळ महाराष्ट्रामध्ये चालवली होती, त्यावेळी महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी जिल्ह्यांमध्ये त्यांचे अनुयायी होते. त्यापैकीच एक असलेले हरिनारायण लिमये यांनी ही प्रेस सुरू केली. मी तुम्हाला आता आतमधून दाखवतो. जुन्याचा आणि नव्याचा संगम असलेली 150 वर्ष टिकलेली आणि 6वी पिढी चालवणारी ही प्रिंटिंग प्रेस आपण बघूया. तुम्ही हा दरवाजा बघितला ना तरी तुमच्या लक्षात येईल की याचं वय काय असेल, ते काय वयाचा हा दरवाजा असेल. म्हणजे बाकी सगळं तुम्ही आधुनिक बघितलं, परंतु हा दरवाजा अजूनही त्यांनी तसाच ठेवलेला आहे. सर्वांचं या प्रिंटिंग प्रेसमध्ये स्वागत आहे. माझ्या समोर आता या प्रिंटिंग प्रेसची 5वी पिढी म्हणजे नितीनजी लिमये हे बसलेले आहेत. यांचा सुपुत्र आता हा संपूर्ण प्रेसचा कारभार पाहतो. म्हणजे 6वी पिढी एकाच धंद्यामध्ये आहे. 151 वर्ष या वास्तूला झालेली आहे. आणि तुम्ही संपूर्ण वास्तू जर बघितली आता मी त्यांच्याशी चर्चा करत होतो तेव्हा मला कळलं की संपूर्ण चिऱ्याचं बांधकाम आहे. एक चिरा उचलायला जवळपास 3 माणसं लागायची, इतका मोठा चिरा आहे आतमध्ये. त्याच्यावरती त्यांनी प्लॅस्टर करून आधुनिक कलर वगैरे मारून, परंतु त्या वास्तूचं संपूर्ण जे जुनं वैभव आहे ते मात्र त्यांनी टिकवलेलं आहे. माझ्या मागे तुम्ही हा जिना बघू शकता. हा संपूर्ण सागाचा जिना आहे आणि 150 वर्षाला अजून काही झालेलं नाहीये. हा असाच्या असा आहे. आणि आपण ज्या इमारती बनवतो त्या साधारण त्या 50 वर्षामध्ये पुन्हा त्या रिडेव्हलपमेंटला येतात. म्हणजे एवढं कॉन्क्रीट वापरून सुद्धा जर 50-60 वर्षात आपल्या इमारती रिडेव्हलपमेंटला येत असतील तर आपण नक्की कोणतं कॉन्क्रीट, आणि हे जे वापरते साग जे वापरलं आहे जवळपास 150 वर्ष झालं हे असं जे असं आहे. तुम्ही बघू शकता, काही झालेलं नाही. फक्त त्यांनी आता माहिती दिली की वरती ज्या रिपा आहेत कौलांच्या खाली, ह्या जवळपास 70 वर्षानंतर त्यांनी त्या रिपा बदललेल्या आहेत. 70 वर्ष, म्हणजे त्या रिपांना सुद्धा 70 वर्ष काही झालेलं नव्हतं. एक माझ्या तुम्हाला दाखवतो जे मला खूप आवडलं इथे. हा दरवाजा आहे आत जाण्यासाठी, पण तुम्ही हा दरवाजा खोलाल, त्यांनी जे मी म्हटलं ना जुनं वैभव तसंच राखलेलं आहे. याच्या आतमध्ये त्याचा मूळ दरवाजा हा असाच्या असा ठेवलेला आहे. या मूळ दरवाजाला त्यांनी धक्का लावलेला नाही. हा 150 वर्षाचा दरवाजा असाचा असा ठेवलाय. फक्त आता धंद्याच्या गरजेनुसार एसी कूलिंग बाहेर जाऊ नये याच्यासाठी जी सोय करायची ती मात्र त्यांनी करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने अनेक वाडे हे रत्नागिरीमध्ये आहेत. माझं रत्नागिरीतल्या माझ्या तरुण मित्रांना आव्हान आहे, अरे हे शोधा, तिथे जा, बघा, त्याच्याशी चर्चा करा. 150 वर्ष एक उद्योग कसा टिकतो, 6वी पिढी त्याच्यात काम कशी करते हे समजून घ्या. कदाचित धंद्याचं गणित पण कळेल, आपल्या जुन्या वास्तू कशा सांभाळायच्या याचं टेक्निक सुद्धा तुम्हाला कळेल, आणि जुन्या वास्तूंना नवीन रूप देताना त्यांचं मूळ स्वरूप हे कसं टिकवून ठेवतंय हे सुद्धा तुम्हाला कळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.